राधाकृष्ण विखे पाटील आज काँग्रेसच्या बैठकीला उपस्थित होते. मी काँग्रेसच्या सभांना जाणार आणि काँग्रेसचाच प्रचार करणार असं विधान त्यांनी यावेळी केले. त्याबरोबरच महाआघाडीला ते का उपस्थित नव्हते याचा देखील त्यांनी खुलासा केला आहे. भाजपचे दिलीप गांधी यांच्याशी माझे जुने स्नेह आहेत, त्या भेटीचा राजकीय अर्थ लावू नका असंही स्पष्टीकरण विखेंनी दिलंय. तसंच नगरमधील आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांचा अर्ज भरायला जाणार नसल्याची प्रतिक्रियाही विखे पाटील यांनी दिली.
संग्राम जगताप जेव्हा अर्ज भरायला जाल, तुम्ही जाल का?
मी जाणार नाही. आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आज राज्यातील प्रमुख नेत्यांची बैठक बोलावण्यात आली होती, म्हणून आज त्या बैठकीसाठीच मी आलेलो आहे. दिलीप गांधी माझे फार जुना स्नेह आहे, म्हणजे काही ते खासदार म्हणून किंवा भाजपाचे नेते आहे म्हणून नाही, अनेक वर्ष आमचा संबंध आहे. नाही, महाआघाडीची ज्यावेळी पत्रकार परिषद झाली ती अचानक मला त्या दिवशी कळवण्यात आलं, आदल्या दिवशी, की अशी अशी पत्रकार परिषद आहे. मी प्रदेशाध्यक्षांना सुद्धा कळवलं होतं की अशा ऐनवेळी तुम्ही कार्यक्रम घेतात, मला लवकर दोन तीन दिवस तरी अगोदर कळवलं पाहिजे.